नैऋत्य मोसमी वारे अर्थात मान्सून येत्या रविवारी अंदमानात दाखल होण्याची शक्यता भारतीय हवामान विभागातर्फे वर्तविण्यात आली आहे. मान्सूनची प्रगती यापुढेही अशीच कायम राहिल्यास जूनच्या दुसऱ्या आठवड्यात विदर्भात मान्सूनचे आगमन अपेक्षित आहे, तसे संकेत प्रादेशिक हवामान विभागाने दिले आहे. हवामान विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांसह सर्वांनाच प्रतीक्षा असलेल्या मान्सूनच्या हालचाली सुरू झाल्या असून अनुकूल परिस्थितीमुळे येत्या एकोणवीस मे रोजी अंदमानात प्रवेश करण्याची दाट शक्यता आहे. साधारणपणे मान्सून अंदमानात बावीस मेच्या आसपास दाखल होतो. मात्र यंदा दोन तीन दिवस आधीच प्रवेश करण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. आगामी काळात कसल्याही अडथळ्याविना मान्सूनची प्रगती कायम राहिल्यास येत्या एक जून पर्यंत केरळच्या किनारपट्टीवर धडकण्याची शक्यता आहे. त्यानंतर जवळपास दोन आठवड्यांनी विदर्भात आगमन अपेक्षित आहे. अधिकाऱ्यांच्या मते विदर्भात मान्सूनच्या सरासरी आगमनाची तारीख पंधरा जून आहे. त्यामुळे या तारखेच्या आसपास यावेळी मान्सून दाखल होईल अशी अपेक्षा आहे. मात्र या संदर्भात निश्चित तारीख मेच्या शेवटच्या आठवड्यातच ठामपणे सांगता येणार आहे. तोपर्यंत वेट अँड वॉच अशी आमची भूमिका राहणार आहे. त्यापूर्वी विदर्भात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस व मान्सूनपूर्व सरींची शक्यता त्यांनी बोलून दाखविली. Vidarbha news bureau, Nagpur.